पप्पा, ऐका ना.
हा बेटा.
आता जो अटॅक झाला, टेररिस्ट अटॅक पहलगामवर, त्याविषयी काही सांगा ना.
अच्छा, म्हणजे तुला पहलगाम अटॅक विषयी माहिती पाहिजे, बरोबर? हा बेटा, मंगळवारी 22 तारखेला भारतीय पर्यटकांवर या पहलगामला जो दहशतवादी हल्ला झाला आणि ज्यामुळे संपूर्ण देशाला प्रचंड मोठा हादरा बसला की गेल्या कित्येक वर्षामध्ये जम्मू काश्मीरमध्ये भारतीय पर्यटकांवर इतक्या मोठ्या संख्येने होणारा हा हल्ला होता आणि या हल्ल्यावरून वेगवेगळे आरोप प्रत्यारोप सरकारवर होत आहेत, आज आपल्याला दिसतंय. आणि तू जो प्रश्न विचारलास त्या संदर्भाने मी तुला माहिती सांगतो की दोन प्रकारे या गोष्टीचा विषय चालू आहे. एक म्हणजे भारत सरकार या विषयाला अतिशय गांभीर्याने घेत असून त्या प्रकरणाचा तपास सुरू आहे की हल्ला कसा झाला, कशामुळे झाला, कुणी केला, कुणाची चूक आहे, हा एक भाग आहे. आणि दुसरा, भविष्यात कुठेही अतिरेकी हल्ले होऊ नयेत आणि त्याला जो खतपाणी घालणारा देश म्हणून आपला शेजारचा जो काही राष्ट्र आहे पाकिस्तान, त्याच्या संदर्भात त्याला कसं वठणीवर आणता येईल या दृष्टीनेही भारताचे प्रयत्न चालू आहेत. हा मला असं वाटतं की इतका तुला हा प्रश्न समजला असेल, उत्तर त्याचं मिळालं असेल. दुसरं महत्त्वाचं असं आहे की हा अटॅक होण्यामागे एक शक्यता अशी सांगितली जाते की भारताने 370वं जे कलम होतं ते रद्द केलं बऱ्याच वर्षानंतर, म्हणजे स्वातंत्र्यानंतर आता अलीकडे 2019ला. आणि 19ला हे कलम रद्द केल्यानंतर भारताला पर्यटनाची राजधानी म्हणून बनवण्याचं काम आपण जम्मू काश्मीरकडे बघत होतो त्या दृष्टीनं आणि तसे प्रयत्नही चालू होते. 2024ला मोदी त्या ठिकाणी गेले आणि मोठ्या प्रकारची विकास कामं त्या ठिकाणी केली जात होती. आणि ही विकास कामं केली जात असताना 2024मध्ये पर्यटकांची संख्याही तुला तुझ्या माहितीसाठी सांगतो की 34 लाखापर्यंत ही संख्या गेलेली होती. आणि 370 हटवल्यामुळं लोकांमध्ये एक विश्वास निर्माण झाला होता की या ठिकाणी संरक्षणाची चांगली व्यवस्था आहे. आणि मोदींनी स्वतःही भाषणामध्ये सांगितलं होतं की आता जम्मू काश्मीर मोकळा श्वास घेऊ शकतोय. आणि एक गोष्ट मात्र मला तुम्हाला सगळ्यांनाच या निमित्तानं सांगायची आहे की जम्मू काश्मीरच्या निमित्तानं आणि या पहलगाम हल्ल्याच्या निमित्तानं जे काही आज घडताना दिसतंय आपल्याला, याला हिंदू मुस्लिम रंग देण्याचाही प्रयत्न होतो. आपण सगळ्यांनी हे टाळलं पाहिजे. सोशल मीडियाचा वापर करताना अतिशय जबाबदारीनं केला पाहिजे आणि सरकार म्हणून त्यांना ज्या काही भूमिका घ्यायच्या आहेत त्या सरकारला आपण भूमिका घेण्याची परवानगी किंवा त्या विरोधात आपण काही लिखाण करता कामा नये. प्रश्न विचारण्याचा हा जो काही काळ आहे तो आपल्याला असाच सुरू राहणार आहे, परंतु आपण सगळ्यांनी एकजुटीनं या पहलगामच्या प्रश्नाला सामोरं गेलं पाहिजे असं मला वाटतं. ठीक आहे बेटा?